वंदे भारत एक्सप्रेस आता सिनेमातही झळकणार. वंदे भारत एक्सप्रेस आता सिनेमातही पाहायला मिळणार आहे. पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकात नुकतंच बॉलिवूड दिग्दर्शक सुजित सरकार यांच्या आगामी सिनेमासाठी चित्रीकरण करण्यात आलं, ज्यात वंदे भारत एक्सप्रेस पाहायला मिळणार आहे. भारतीय रेल्वेच्या आधुनिकतेचे प्रतीक असलेली वंदे भारत एक्सप्रेस पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मुंबई अहमदाबाद दरम्यान धावणारी ही रेल्वे लवकरच एका चित्रपटात झळकणार आहे. मुंबई सेंट्रल येथे बुधवारी चित्रीकरण पार पडले असून त्यासाठी पश्चिम रेल्वेला वीस लाख रुपयांचा महसूल मिळाला आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक सुजित सरकार यांच्या आगामी चित्रपटासाठी बुधवारी मुंबई रेल्वे सेंट्रल रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवर प्लॅटफॉर्म क्रमांक पाचवर विशेष सेटअप तयार करण्यात आला होता. या चित्रपटानिमित्त वंदे भारतचे व्यावसायिक चित्रीकरण पार पडले. त्यामुळे प्रवाशांच्या पसंतीस उरलेली ही रेल्वे आता चित्रपटातही दिसणार आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.